अतिशय दहा मिनिटं माझ्या कानावर जे आले महाराजांच्या वाणीतून, मुखातून, खरं तर आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे विचार आहेत. आणि ते विचार जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्र आणि या भारताचा अजेंडा सगळ्यात उंच आहे. या जगामध्ये मी अनेक प्रवास केले, बेचाळीस देश फिरलो. मी मी सहज आमदार नाही झालो. माझ्या पाठीमागे फार मोठी त्या ठिकाणी अभ्यासाची शृंखला आहे. ज्या वेळेला लोक आपले पंधरा पंधरा वीस वीस वर्ष इथं वाया घालवत होती, त्यावेळेला मी जग फिरत होतो. मला असं वाटतं की प्रत्येक तरुणाने सुरुवातीचा काही काळ पहिल्यांदा स्वतःला उभं करण्यामध्ये घालवावा. हा भारताचा तरुण आहे आणि मग त्याच्यानंतर वाटलं तर आपल्याला राजकारण आणि समाजकारणामध्ये यावं. हल्ली लोकांना वेड लागले, थोडी मिशी फुटली का म्हणतो जिंदाबाद, हा झेंडा तो झेंडा वाईट आहे. मी वयाच्या छत्तीस वर्षापर्यंत काठोकाठपणे व्यवसाय केला आणि इतकी चांगली घडी बसवली व्यवसायाची की माझा व्यवसाय आमच्या वडिलांच्या आशीर्वादाने मी जगभरामध्ये केला. Not only India but also world, जगापर्यंत आम्ही गेलो. आयुष्य एकदाच आहे, मग तुम्ही कसं आयुष्य घालवणार, किती चांगलं घालवणार, किती वाईट घालवणार. आजचा दिवस तुम्हाला उद्या पुन्हा मिळणार का ताई? आजचा दिवस उद्या परत मिळणार नाही. आयुष्य एकदाच आहे. महापुरुषांनी आयुष्यामध्ये आपली जी काही जीवन व्यवस्था, जीवन संगती उभी केली समाजासाठी त्यागाने, त्यांना वेळ पुरला पुरला नाही. छत्रपती शिवरायांना किती आयुष्य मिळालं? अवघं एकोणपन्नास, पन्नास वर्षाचं. संत तुकाराम महाराजांना अवघं बेचाळीस वर्षाचं. विवेकानंदांना अवघं चाळीस वर्षाचं. संत ज्ञानेश्वर महाराजांना, संभाजी महाराजांना बघा ना, त्यांना किती आयुष्याची यशोगाथा त्यांच्या हातात असताना सुद्धा त्यागामध्ये आयुष्य संपवलं, या मातीमध्ये गेलं. आपल्याला ऐंशी ऐंशी वर्ष जातं, नाही नाही अजून बाबा थांबायला पाहिजे होते. पण काम काय, कर्तव्य काय, कर्तृत्व काय, जनतेसाठी काय, या भारत मातेसाठी काय. घरी गेल्यानंतर आता दुपारी जेवल्यानंतर एवढा आता तुम्ही आता काला केलाच आहे, आता जेवल्यानंतर गजल फक्त एकदा विचारा स्वतःला का मी भारतासाठी काय केलं, एकदा मी समाजासाठी काय केलं. हा मंडप उभा केला, रोज समजा तुम्हाला दरवर्षी या मंडपात तुम्हाला पैसे द्यावे लागले असते, किती किती रुपयाचा एक मंडप असत असेल त्याला खर्च सांगा सर, दीड नाही आपण एक लाख धरू. एक लाख रुपये तुम्हाला दरवर्षी माझ्या खिशातली वर्गणी असं समजा, एवढा आयुष्यभरचा मंडप तुम्हाला मी देऊन टाकला, हा त्याग नाही तर काय आहे.
हा त्यागच आहे ना. त्यागाशिवाय माणसाचं नाव होत नाही. मग आपला माणूस का जातो? कोणी केलं मला आपला माणूस? तुम्ही केलं ना. आता पंचवीस टक्के लोक माझ्या फार नाकामोड असे करतात, मेला मुर्दा आलाय, काल आला, आमदार झाला. आम्ही किती वर्ष आमदार व्हायचं स्वप्न पाहतोय, हा झाला मेला मुर्दा. त्याग केला ना, डोळे पुसले गरीबाचे. सहा हजार लोकांची लग्न लावली मोफत, मोफत, एक रुपया न घेता. महाराष्ट्राचा पहिला आमदार आहे. सहज घडतं का हो? सहज मिळतं काय? अहो माझ्या लोकांनी किती जेवायचं, मी त्यांची जाऊन बिलं भरायची, किती झालं? तेरा हजार सातशे चौऱ्याऐंशी. एवढं? हा मग दादा माझं कार्यकर्तेच तेवढे तुमचे. बरं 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 तेरा हजारचे बारा हजार घे. आजपर्यंत कुणाचाही एक रुपयाचं रुपयाचं बिल न ठेवणारा मी हा महाराष्ट्राचा पहिला आमदाराशिवाय कार्यकर्त्याचे पैसे भरून कुणाचे पैसे ठेवून नाही. त्यागाशिवाय काही नाही. मी पाहतो एक माणूस समजा आता उद्या सदस्य झाला, सरपंच झाला, त्याच्या डोक्यात असं आता मी काय काय करू, काय काय मिळवू. मी असं आहे की ज्याची पहिल्यांदा महाराष्ट्राच्या पोर्टलवर सगळ्यात जास्त सार्वजनिक जीवनामध्ये माझी इस्टेट घटली, प्रॉपर्टी कमी झाली. तुकाराम महाराज झाली की नाही? काय केलं तुकाराम महाराजांनी? सगळं जे होतं ते देऊन टाकलं. मी पण ठरवलं, मला जगातली सगळ्यात पहिली भारतातली, जगामध्ये शाळा आहेत त्या, पण भारतात नाही आपल्या. अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं, बोलले पण ते झालं नाही. भारतातली पहिली अंतराळ आणि स्पेसची शाळा या जुन्नर तालुक्यात मी उभी करतोय, भारतातली पहिली शाळा. मला सायंटिस्ट करायचे. ही भूमी आहे कुठली? जुन्नर. संगमनेरच्या मुलाला यायचंय जुन्नरमध्ये यावं लागेल, दिल्लीच्या मुलाला यायचंय जुन्नरमध्ये यावं लागेल, मध्य प्रदेशच्या मुलाला यायचंय, उत्तर प्रदेशच्या मुलाला यायचंय, कलकत्त्याच्या मुलाला यायचंय, त्याला जुन्नर जुन्नरमध्ये यावं लागेल. जुन्नर हा आपण आता छत्रपती शिवरायांचा जो तालुका आहे त्याला आता बहुआयामी करण्याचा निर्णय केलाय. कारण का तर हा कीर्तीचा तालुका आहे. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं काम चालू आहे स्मारकाचं. आपल्याला माहिती आहे का छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा होतोय, कुठं होतोय? गोदरे या ठिकाणी. आपल्या सर्वांनी एक दिवस आता काम चालू आहे, सत्तावीस दोन हजार सत्तावीसच्या तिथीप्रमाणे शिवजयंतीला तो आपण पूर्ण करतोय आणि देशाच्या पंतप्रधानांना आपण त्यांची पूजन करायला आणतोय. ही आपल्या भूमिका आहे. जे करायचं ते विशाल करायचं, मोठं करायचं. काय करतो दादा तुला तुम्हाला शिव्या घालतो, मी म्हणतो कोण आहे त्याला बोलू इकडे, हे बाबा अर्ध कप चहा प्यायचा, उद्या दोन जास्त दे. एकनाथ महाराजांना किती वेळा थुंकला माणूस, हा? एकनाथ महाराजांच्या अंगावर एक येडा एकशे आठ वेळा थुकला. एकनाथ महाराजांनी त्याच्या पाया पडले. ते म्हणले, अरे मी तुझ्या अंगावर एवढ्या वेळा थुकलं, तू माझ्या पाया पडतोय. म्हणजे तुझ्यामुळे मला एकशे आठ वेळा गंगा स्नान झालं, तू माझा देव आहे. हे एकनाथ महाराज, ही आपली भूमी. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, आपण कधी कधी खूप हलक्या कारणाने वाईट माणसं, मला तर वेळच नाही पुरत, हा काय करतो, तो काय करतो, तो काय करतो, कोण काय करतो, जा पडा तिकडं. आणि काम करताना लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास पाहिजे. छत्रपती शिवरायांचा स्वतःवर विश्वास होता, त्या संत महात्म्यांचा स्वतःवर विश्वास होता. स्वतःवर विश्वास ठेवायला प्रयत्न करा. आपण आधारे याच्यावर त्याच्यावर ते करत बसलो ते होणार नाही. आज एवढा मोठा सभा मंडप तुम्हाला लोकार्पण मागच्या वेळेस झाला, तुम्ही माझी संजय भाऊ तुला घेतली, खरं तर मी काल रात्रीच्या नव्हतो, परंतु काल मी पक्षाला खूप मोठी नवी मुंबईमध्ये भेट दिली. जवळजवळ त्रेपन्न नगरसेवक ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटले आणि मोठा प्रवेश झाला. त्या प्रवेशाला मी तिथं उपस्थित होतो नवी मुंबईमध्ये. त्यामुळे मला तिथं जावं लागलं, पक्ष आदेश होता आणि ते सगळं करून रातोरात आलो. सकाळी सहाला आलो. मला बाबाचा दम होता, जर का अकराला नाही आले परत तुमची पायरी नाही चढणार. परत संजय बाबाचा दम म्हणजे काही साधा दम नसतो. निलेशराव दमदाटी करतो मला. आता सांगा मला, आमदार दमदाटी करणारा पाहिजे का कार्यकर्ता दमदाटी करणारा पाहिजे? पण बघा, हे सगळं प्रेम आहे, ही सगळी आपुलकी आहे, हा जिव्हाळा आहे, हा अधिकार आहे तुमच्या सगळ्यांचा माझ्यावर. मी आपल्याशी अतिशय सेवेसाठी कटिबद्ध आहे. सदगीर बाबांनी माझ्यासाठी, माझ्या कामासाठी जे दोन शब्द आपुलकीचे बोलले, मी त्यांना धन्यवाद करतो. पण त्या शब्दात अर्थ होता, तुका म्हणे सत्यकर्मा, सत्यकर्माला सहाय्य केले त्यांनी, चुकीच्या गोष्टीला नाही. शरद सोनवणे तसे वागले म्हणून खरं बोलले, नाहीतर राजकारणामध्ये राजकीय लोकांसाठी कोण एखादा माणूस चांगला बोलून याची काही गॅरंटी नाही. परंतु ते दिसलं पाहिजे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना संत तुकाराम महाराजांचा राजकारणामधला पहिला पुरस्कार या महाराष्ट्रामध्ये जर कुणाला मिळाला असेल तर यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मिळाला. हा सुद्धा त्यांच्या आयुष्याचा गौरव आहे. त्यामुळे कर्तृत्व करत राहायला पाहिजे, काम करत राहायला पाहिजे. कामाने माणूस मोठा होतो. आपण सर्वांनी मला खूप प्रेम दिलंय. आता उन्हाळा चालू आहे, मी तुम्हाला तिसरं आवर्तन देतोय, आता दिलंच आहे, पाणी चाललंय आता खाली. त्यामुळे फार विरोधकाच्या चर्चा, पाणी मिळेल का देईल का, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. यांची माझ्या इतका म्हणजे अभ्यासू हे कोणीच नाहीये. हे जे पडलेच नाही सगळे, यातलं एकही अभ्यासू नाही. हे सगळे म्हणजे ढोपराला गुळ आमदार व्हायचे. हे असे अशी माणसं जर समजा राजकारण द्यायला लागली, खाली फिरा ना, तळागाळात या, लोकांपर्यंत जा, सप्ते करावं. मी काकडा करतो. काकडा करायला किती वाजता उठायला लागतं तुम्हाला माहित आहे का कोणाला? दोनला. रात्री दोनला उठायचा, आंघोळ करायचा आणि तीन वाजता मंदिरात घुसायचा. तर तो काकडा तो काकडा करणारा मी राज्यातला पहिला आमदार ते पण मी तुम्हाला सांगतो.
हे काही येड्यागाबळ्याचं काम आहे का? लोक म्हणतात मी याव व्हायला पाहिजे, मी ट्याव व्हायला पाहिजे, याव ट्याव व्हायला काम तर करायला पाहिजे नाही, त्याग तर करायला पाहिजे का नको? त्यामुळे मला असं वाटतं पाणी सोडलंय, येताना आपल्याला सगळं भरून दिलं जाईल, पुन्हा तांबेवाडीपर्यंत पाणी जाईल. पण माझा तुम्हाला साधा प्रश्न आहे, तुम्ही चाऱ्या का गाडल्या? कारण काय? काय तुमच्या या थोड्या थोड्या चुकांमुळे ना तुम्ही आयुष्यभर अडचणीमध्ये राहिला. ठीक आहे, तरी आज मी शेतांमधून पाणी देतो तुम्हाला, देतो की नाही? शेताने ओढ्याने पाणी देतो, परंतु तुम्ही चाऱ्या गाडल्या ना, मोठं पाप झालं बघा. तुम्हाला पाण्यासारखं कुठलंही पुण्य नाही. आपली शेती कशा फुलते? सावता महाराजांनी काय सांगितलंय? कांदा मुळा भाजी. हा, मी तसा अर्धा महाराज पण आहे, असं काय नाही, सगळ्या गोष्टी करतात आपण. माझी विनंती आहे, चाऱ्या जर निघता येत असेल, तुम्हाला काढता येत असेल बाबा दादा, आजही जर जमलं तर चाऱ्या मोकळ्या करा. आजही भविष्यामध्ये पाण्यासाठी संघर्ष होईल. दिवसेंदिवस जमीन तापत चालली, सूर्य ओकत चाललेला आहे आज, त्यामुळे आपण सगळे काळजी कराल. पाण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आता सुद्धा येताना मी तुम्हाला पाणी प्रचंड देणार आहे, पाण्याचा थेंब थेंब देणार आहे. आता काय चालू आहे? एप्रिल तेवीस तारीख, म्हणजे जवळजवळ एप्रिल आता संपतो. तुम्हाला मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रचंड पाणी देऊन मे एंड सुद्धा तुमचा पाण्याखाली राहील. जून मध्ये आपण परमेश्वराच्या हवाली आहोत, पण तुम्हाला शेवटपर्यंत पाणी दिलंय आणि पाणी समाधानाने दिलंय याचा आनंद व्यक्त करा आणि त्यांना सांगा की शरद सोनवणे फक्त पाणी देऊ शकतो, बाकी कोणी पाणी देऊ शकत नाही. आता मी रोज त्याच्यावर काम करतो म्हणून मी तुमची सगळ्या लोकांचं संरक्षण करण्याची भूमिका ठेवतो. आपण सर्वांनी जो आनंद व्यक्त केला, महाराजांचा आवाज बिचारांचा माझ्यासारखाच झाला आहे, पण जो काम करतो त्याचा आवाज बसतो ना. पंधरा दिवस झाले आवाज बसला. चला, आपण सगळे मंडळी मला आनंद द्विगुणित करताय, मी आपल्याबरोबर आहे. जर कोणाला गाठ आली तर ती चेक करा. हल्ली गाठ सहज आणि सोपी समजू नका. गाठ लगेच दाखवा डॉक्टरला, ती गाठ कदाचित कॅन्सरची असू शकते. आणि एकदा गाठ कळाली ती कॅन्सरची की पहिल्या स्टेजचं ऑपरेशन लगेच करायचं आहे. आणि पहिल्या स्टेजचा एखादा गरीब माणूस असेल त्याला कळलं तर घाबरून जायचं नाही, कॅन्सरला घाबरायचं नाही. कॅन्सर हा बरा होऊ शकतो, पण जो गरीब असेल, त्याची ऐपत नसेल तर त्यांनी मला फोन करा, मी तुमच्या कॅन्सरच्या फर्स्ट स्टेजचं सगळं काम मोफत करून देईन, मोफत.
पण ज्याच्याकडे दोन बंगले आहेत, गाडी आहे, वीस तोळं सोनं आहे, अशा गरिबांनी म्हणायचं नाही. नाही तर काय, आता गरिबीची व्याख्या मला हल्ली कळत नाही. आता आर्थिक दुर्बलता मी एकदम पाहिला, तो संचालक झाला बा याचा कारखान्याचा, आणि मी पाहतोय म्हणलं आपल्या आर्थिक दुर्बलमध्ये कोण आलं? अहो म्हणलं हे आले, त्याच्यावर चार अंगठ्या, गळ्यात गोप, हे मोठी काय म्हणतात बुलेट. म्हटलं काय बाबा आर्थिक दुर्बल या, याला म्हणतात संचालक. बघा, आपली गरिबी माझ्यापासून लपणार नाही, पण गरिबीच्या माणसाचा हात सोडणार नाही, हा शब्द, हा वादा आमदार शरद सोनवणेचा आहे. प्रत्येक आपल्या सर्वांची संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. एखाद्या महिलेचं पिशवीचं ऑपरेशन करायचं असेल, एखाद्याला समजा अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचं असेल, पण गरिबांनी बिलकुल सुद्धा कोणाकडे पैसे असतील, डॉक्टरसाठी तुला चाळीस हजार खर्च आहे आणि तुम्ही म्हणते दादा माझ्याकडे दहाच हजार आहे, तुमच्या दहा हजारातच त्या डॉक्टरला मी ऑपरेशन करायला सांगेल, तुम्ही काय काळजी करायचं कारण नाही. या सगळ्या मी आहे तुमच्यासाठी उपलब्ध. फक्त आता आपण जे मला प्रेम दिलंय, माझा माथा जो आहे हा विजयाचा, तो तुमच्या चरणावर मी ठेवतो आणि आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.